New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
तांत्रिक अडचणीमुळे इचलकरंजी शहरातील पाणी पुरवठ्याचं नियोजन विस्कळीत झाले. परिणामी नेहरूनगर परिसरात 8 दिवस नळांना पाणीच आलं नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी गुरुवारी रात्री आवळे मैदानाजवळील मुख्य मार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. इचलकरंजी शहराला कृष्णा आणि पंचगंगा नदीतून पाणी पुरवठा केला जातो. धरण पाणलोट क्षेत्रासह सर्वत्र सुरू असलेल्या संततधार पावसामुळे सध्या या नद्या दुथडी भरून वाहत असल्याने तरी तांत्रिक अडचणीमुळे शहराचं पाणी पुरवठ्याचं नियोजन कोलमडले. अनेक भागात नळांना 8-8 दिवस पाणीच येत नसल्यानं महापालिकेच्या कामकाजाबाबत नागरिकातून संताप व्यक्त होत आहे. नेहरूनगर परिसरातही 8 दिवस नळाला पाणी न आल्यानं संतप्त झालेल्या नागरिकांनी गुरुवारी रात्री आवळे मैदानाजवळील मुख्य मार्गावर रिकाम्या घागरी घेऊन रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाल्याची माहिती समजताच गावभागचे पोलीस दाखल झाले. त्यांनी महापालिकेशी संपर्क साधला असता पाणी पुरवठा विभागातील बाजीराव कांबळे दाखल झाले. यावेळी माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांच्यासह नागरिकांनी भागातील पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी करत घोषणाबाजी सुरू केली. त्यामुळे कांबळे यांनी भागात त्वरित पाणीपुरवठा करण्याचं आश्वासन दिल्यानं नागरिकांनी आंदोलन मागं घेतलं.